Shri Swami Samarth. हा व्हिडिओ स्किप करू नको, कारण देव तुला काहीतरी सांगू इच्छितो. या आठवड्यात तुमचे आयुष्य पुढील जाईल. या प्रवासात तुम्ही एकटे नाही आहात. पाठीशी आहे. जास्त विचार करू नका, कारण लवकरच तुमची योजना पूर्ण होतील. तुमची वेदना आरामात बदलेल आणि अडथळे चमत्काराबद्दल. त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेवा आणि पुढे जा. लवकरच तुम्हाला तुमच्या सर्व प्रयत्नांची परतफेड मिळेल. तुझा देवावर विश्वास असेल तर स्वामी माऊली टाईप कर. कृपया समजून घ्या की मी दोन तुमच्या सर्व प्रार्थना ऐकतो. तुम्ही जे काही मागता ते सर्व तुम्हाला मिळत नाही याचा अर्थ असा नाही की मी ऐकत नाही. याचा अर्थ असा की माझ्याकडे तुमच्यासाठी खूप चांगले काहीतरी आहे. तुमची वेळ आहे. काहीतरी चांगलं घडणार आहे. खूप यश आणि अनेक आशीर्वाद मिळत आहेत. विश्वास करत राहा आणि तुमचे जीवन अधिक चांगल्यासाठी बदलत आहे. हे पहा, ईश्वर फुला पाखरांसारखे वाळूचे मोत्यामध्ये आणि कोळशाचे हिऱ्यामध्ये बदल शकतो. मग तो तुमच्यावरही काम करत आहे. बारा मी कधी तुम्ही तुमचे रक्षण करण्यासाठी तुमच्या जीवनातून लोकांना काढून टाकतो. त्याच्या मागे धावू नका. जेव्हा तुम्ही देव जेव्हा तुम्ही देवाशी बोलता तेव्हाच प्रार्थना असते. देव तुमच्याशी बोलतो तेव्हा ते ध्यान असते. तुम्ही सहमत असाल तर होय करा. देव म्हणतो, तुम्ही कदाचित कठीण काळात असाल, परंतु काळ नेहमी तुमच्याशी सर्वात कठीण लागतो. त्याला माहीत असते की माझ्याकडे तुमच्यासाठी काहीतरी चांगले आहे. तुम्ही सहमत असाल तर आत्ता या व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला तु तुम्ही नकारात्मक होऊन थांबविण्यासाठी गरज आहे. गेल्या काळापासून तुम्ही स्वतःला खाली ठेवत आहात. तुम्ही ते नसता जे तुम्ही स्वतःला सांगत राहता. तुम्ही तुमच्यासाठी मोठे आणि प्रिय आहात. माझ्या बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. तुमचा देवावर विश्वास असेल तर स्वामी, माझा तुमच्यावर खूप प्रेम आहे. मी तुमची पावले क्रमाने ठेवेन आणि तुम्हाला आशीर्वाद, उपचार, कृपा, प्रेम आणि नवीन संदेश संधी सहदेवी टक्कर दे. प्रार्थनेत राहा आणि हार मानू नका.
देव म्हणतो स्वीकारणे कठीण आहे, तरीही बदल हा होणार आहे. तू जे केले आहे ते सर्व स्वीकारावे आणि तुझा माझ्या स्वाधीन करण्याची मला गरज आहे. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. लवकरच तुमची तुमच्यासाठी मोठ्या प्रमाणात चांगली ठिकाणी पदोन पदोन्नती केली जाईल. तुम्ही इतका आनंद अनुभवला की तुमच्यासोबत सालचे प्रत्येकजण आनंदाने आणि विश्वासाने भरून जातील. तयार राहा. तुम्ही तयार असाल तर स्वामी तयार आहे टाईप करा. अशा गोष्टीबद्दल तुम्ही प्रार्थना करत आहात त्या अचानक जाण्या होणार आहेत. मी माझ्या चांगुलपणाने तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे. श्री स्वामी समर्थ.